नमस्कार आई.
नमस्कार.
हा गव्हाण फिश मार्केट. सस्सा ना? बस.
200.
200. तांब ना?
पोपट आहे, सुरमई आहे, हलवा आहे, सकला.
तांब आहे कशी वाटा कस वडा पुन्हा काकू वडा कैसे? नमस्कार मित्रांनो, मी सुमित कोळी आपल्या चॅनलवर स्वागत करतोय. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आज आहे रविवार. सो आज आपण आपल्या गावातलं मच्छी मार्केट व्हिजिट करणार आहोत, ते म्हणजे गव्हाण कोळीवाड्याचं मच्छी मार्केट. तर आपण बघणार आहोत की आज काय मच्छी वगैरे असणार आहे मार्केटमध्ये. सो आता चला जाऊ मार्केटमध्ये. आपण आलोय मच्छी मार्केटमध्ये. आपल्यासोबत नमित आहे. नमस्कार नमित. तुम्हाला जर मच्छी मार्केटला व्हिजिट करायचं असेल ना, तर खारकोपर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आणि गुगल मॅपवर तुम्ही गव्हाण फिश मार्केट टाकलात तरी येईल. आणि अटल सेतूवरून फक्त 2 मिनिटावर आहे गव्हाण मार्गावर. सो चला आता आपण व्हिजिट करणार आहोत मार्केट. आज काव काय म्हणून मार्केट भरलेलं आहे बघा आपल्या खाडीतला मच्छीवाले. आपण काय काय बघणार आहोत आज. काकू नमस्कार.
नमस्कार.
कैसा करपलीचा वाटा कसा आहे हो? 500 रुपये. शेख मावरा आहे ना? कैसा ते शेख मावरा?
काय
हे मुर्यात नाही काकू? कैसा वाटा आहे?
200.
200ला. मिक्स नाही? हा बघा टोलकी. यो टोलकीचा वाटा कैसा? 100ला काय? हे आपल्या प्रगती दीदी. दीदी, कैसा कोलमाचा वाटा कसा आहे?
20ला एक आहे, 50चे तीन.
50चे तीन. वडा पुन्हा काकू, वडा कैसे आहे? 200 रुपये वाटा. आणि कोलिम, वड्यांचं कोलिम आहे ना ह्यो? नमस्कार. आपल्या ओम नाकवाच्या मम्मी.
जोडी पाहिजे तर 1200 रुपये दे.
1200 रुपये जोडी. आणि सिंगल पाहिजे तर?
सिंगल तर 500.
Okay, okay.
पाला? ते पाला बारीक आहे मला 150 रुपयाने देईन सगळे.
आपण आता मार्केटमध्ये एंट्री घेतलेली दुसरे. हा करपाले बघू शकता. ताई, यो कुठला आहे? तांबा आहे. कशी वाटा कसा? अख्खी 1500. आणि वाटा? 200 रुपये वाटा. आणि माकलीचा वाटा कसा? 200ला. अश्विनी काकू नमस्कार.
हाय.
हाय. खवल्या गुपा कसं काय हो? 500ला अख्खा. आणि जर तुकडी पाहिजे असेल तर?
100चा पीस.
100चा एवढा भारी आहे. पापलेटा?
500ला पाच.
500ला पाच. ऑफर लावलो काय आज?
तू येवतच मग.
कोलिम कैसा काय?
50चा वाटा, 100ला तीन.
50चा वाटा, 100ला तीन. एकरो आहे ना यो?
रावस.
रावस. रावस कसं काय? अख्खा 500ला अख्खा. आणि एक ओके, नक्की विजिट करा.
ते आपल्याकडे मच्छी.
आणि यो एकरू कसा?
एक 600चा आहे.
अख्खा लय भारी आहे. या तुम्ही नक्की विजिट करा, स्वस्त मच्छी आहे.
आपण आलो ना पियाताईची तर. पियाताई नमस्कार.
नमस्कार.
हे बल्ल कसं आहे?
मला यो 300चा आहे, 200चा आहे.
300. आणि हे हलवात ना?
यो हलवा आहे, यो एकरू आहे, तांबा आहे, सुरमई आहे, बोंबील आहे, पापलेट आहे.
सुरमई. कसं काय याची प्राइस सांगते जरा.
ही 1000ची आहे, ही 1000चा आहे, यो 800चा आहे, यो 600चा आहे, ही 1000ची.
बघा, चांगली मस्त फ्रेश मच्छी आहे, नक्की विजिट करा.
एकदम मच्छी फ्रेश मिळेल आमच्या मार्केटमध्ये.
आणि ह्यो पाकड आहे ना? पाकड, पाकडचा 200ला तुकडी का?
पापड 200ला तुकडे.
ओके, चालेल. बघा सागरदा सुद्धा मच्छीला. सागरदा, काय गेला? चिंबोरी का? बघू. बाकी चिंबोरी दाखवा.
हे बघ, 500च्या घेतल्या त्यांनी.
कशी 500च्या वाटा का यो? भरलेल्या असतील नाही?
भरलेल्या आहेत या बघ.
हा, भरलेल्या आहेत बघा. दादा, बाकी बरोबर असेल ना? बघा चिंबोऱ्या. हे बघा दीपा गुणमीची मम्मी. काकू, कसा पाला?
50ला एक.
50ला एक. ही सुरमई ना गो?
हा, सुरमई.
अजून काय काय होतं?
पापलेट होती.
पापलेट होती, संपली काय? आपण लेट झालो म्हणून सर्वांची थोडी थोडी मच्छी संपलेली आहे. मार्केटमध्ये आलात तर तुम्हाला बर्फ पाहिजे असेल मच्छी नेण्यासाठी तर बर्फ पण इथं अवेलेबल आहे. काय छोटू, बर्फ मिलेगा ना इधर? कधी पण या, बर्फ इथं मिळेल. ऑर्डर वगैरे असेल तर या जवळपास. कुठे येते आले काकू? कुठली सोटकोलबे नाही?
हा.
कसं वाटा कसं आहे हो?
500 रुपये.
500 रुपये काय ना? एक का कसं काय? आलो आलो.
थांब, जिवंत दाखवतो तुला.
बघू, एक का दाखवा. काल मासा बघा जिवंत. कसा काय मासा हो?
हो, 400 रुपये, 350ला द्यायचं.
350 द्यायचं का बघा. काकी, बल्ल कसं ते?
मला 250.
250 रुपये काय? ओके. आई, हे काय चरबात ना? चरबा कसं आहे?
500.
500ला ना? ये कुठला?
या चकवली.
चकवलं, चकवलं कसं?
हे 200.
200ला दोन.
हा. तीन.
तीन 200ला. आणि पापलेटा?
तांबी 800.
800ला. बरं. काकी, काकी, तुमच्या इथं काय काय आहे?
पापलेट आहे, एकरू आहे, भला आहे, करली आहे.
करली कशी?
करली 100.
100ला काय? आणि बांगड्याचा वाटा कसा?
बांगडा आहे, 100ला.
100ला. आणि मांदेली?
मांदेली 50ला.
50ला.
पापडे आहेत, हे आहे.
100, कोलंबी 100.
ही कोलबी कुठली आहे?
लाल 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 कोलंबी.
लाल कोलबी काय?
लाल कोलंबी 100ची.
100.
बोंबील 200चा. हे बघा, पापलेट घे, 500चं आहे पापलेट. तीन.
काय तुमच्या इथं काय आहे?
आमच्या इथं मांदेली आहे 50ची, चकवले 100ची, सुरमई 200.
आणि बोंब?
बोंबील 100.
कुप्पाची टुकडी कशी?
100. आणि पापलेट 500.
शक्ती काकू नमस्कार.
नमस्कार.
अहो काय काय तुमच्या इथं सांगता हो?
पाला आहे, सुरमई आहे, बोंबील आहे.
पाला बघ किती मोठा आहे.
पापलेट आहे.
पाला कसा आहे काकू?
तो 800ला आहे.
800 ला काय?
हा, अंडे
आणि हे कुप्पा आहे ना?
हो, सुरमई.
सुरमई. सुरमई कसा?
500 आहे, 400ला द्यायचा.
आणि करपाली?
पाली 500चा वाटा, 400ला द्यायचा.
आणि कोलबी?
कोलबी 600 रुपये किलो.
हे कल्लेट ना? कल्लेट. कल्लेट कसं?
500ला दोन.
500ला दोन. नीता काकू नमस्कार.
नमस्कार.
काय काकू सांगा जरा काय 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 तुमच्या इथं?
हलवे आहेत, पापलेट, कोलंबी, बोंबील, काळे मासे आहेत.
काले मासे कसे?
तो 300ला एक आहे.
300ला एक. आणि हलवे?
आहेत.
हलवं कसं?
हलवा हे 400ला दोन.
400ला दोन. आणि कोलबी?
कोलंबी 500 रुपये.
कोलबी कोलबी किलोवर पण भेटते का काकू? किलोवर पण. आणि वाटा पाहिजे असेल तर?
वाटा पण देऊ.
काकू नमस्कार. काकूंचे इथं बघा मोठं मोठं बोईट आहेत आणि शिंगाले ना टोल. शिंगाली कशी आहे काकू? 100ची. आणि बोईट?
200चे लावले.
200.
50.
ओके. आणि
200चे लावले. कोलंबी 50.
कोलबी 50. आणि मांदेली?
मांदेली 50चा वाटा लावला.
ओके ओके, धन्यवाद. आता दुसऱ्या मार्केटमध्ये. नमस्कार.
हा बोल.
काय गोल आहे का?
गोल आहे ना, अर्धा किलो 500.
अर्धा किलो 500 रुपये.
अर्धा किलो 500 गोल.
अर्धा किलो 500.
अर्धा किलो 500.
ना कोलबी कशी?
कोलबी 800 रुपये किलो.
800 रुपये किलो.
डोलीचे आहे ना मस्त. नमस्कार. 100ची तुकडी टोलाची.
टोल आहे ना? आणि हे कुठली?
कोलंबी 500ला वाटा, 800ला दोन वाटा.
दोन्ही वाटा 800ला. मग मार्केट कधी कधी ओपन असतंय?
मार्केट 3 दिवस असते, म्हणजे रविवार, बुधवार, एक शुक्रवार.
आणि बाकी दिवस असते का व्हेज?
बाकी दिवस असते, पण आम्ही जात नाही.
ओके, थोडे तरी असते ना. कसं आहे गं कुप्पा?
400ला आहे.
आणि वाटा?
एक 100ला.
100ला वाटा. हे काय आहे गं? खटकुट. यो कसा पूर्ण पाहिजे असेल तर?
700ला आहे, 500ला.
त्याचा वाटा पाहिजे असेल तो पण भेटते ना?
200ला.
200ला. ह्यो सकला आहे ना गो? ह्यो सकला मस्त फ्रेश आहे. आलो आपण गीता काकूंच्या इथं. काकू नमस्कार. काय काय मच्छी होते आज आपल्या इथं?
सुरमई, पापलेट, कोलंबी, सकला. दुसरं काय होतं का?
एवढंच.
आज आता संपली ना थोडा मच्छी. आता हे काय आहे?
तोवर आहे सुरमई.
तो सुरमई. याची कणकी कशी तुकडी?
नाही, अर्धा किलो 400.
अर्धा किलो 400 रुपये. किलोवर पण देता का? आणि वाट्यावर पाहिजे असेल तर?
वाटेवर नाही.
वाट्यावर नाही.
सुरमई किलोवर, तुकडीवर पण देतो, 200ला तुकडी.
अच्छा. आणि पाप ही कलेट कशी?
कलेट 1000ला चार आहे.
1000ला चार. बरे आहे. आणि
ही कोलंबी पण 500ला वाटा आहे, 800ला दोन्ही देणार.
500ला वाटा, 800ला दोन.
नाही, 500ला एक वाटा, 800ला दोन्ही वाटे देणार.
अच्छा अच्छा. नक्की विजिट करा काकूच्या इथे. आया नमस्कार. कोलबी साफ करता का तुम्ही? इकनाची कोलबी आहे? लाल कोलबी नाही?
लाल कोलबी लाल. काय नाही, काय नाही.
तायली कोलबी. ही कुठली मग? सोट कोलबी. नमस्कार आई. आई हो, आबनूस आहे ना? कसं आहे हो? तुकडी पाहिजे असेल तर? अख्खा आणि तुकडी म्हणजे वाटा?
तुकडी 200.
200 रुपये. आणि अख्खा पाहिजे असेल तर?
1200.
1200. आणि काय काय तुम्ही सांगता हो जरा?
सकलाय कुपाय.
टोल सगळं तुकडीवर भेटते का सर्व? ठीक आहे. बघू शकता हो, मस्त फ्रेश मच्छी आहे. डोकी पाहिजे असेल तर तुम्हाला डोकी पण भेटते इथे बघा. बोंबील पण आहेत आणि बल्ला पण आहे.
सुरमई.
ताजा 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 आहे.
सुरमई आहे बघ.
करा या.
नमस्कार.
काय काय मच्छी आहे सांगता हो?
कोलबी, पा टोल आहे, मांदेली आहे, बोंबील आहे.
यो काय आहे? सकलाय का? सकलाय तुकडी कशी?
100ची, 200.
100. आणि बागड?
बागडं 200च.
200.
ते हलवा, पोपट आहे, टोचा आहे, हिरवा टोला आहे.
ओके. जर किलोवर पाहिजे असेल तर पण भेटते का? आई, काय आहे तुमच्या इथं?
तांब आहे.
तांब ना?
पोपट आहे.
पोपट.
सुरमई आहे, हलवा आहे, सकला आहे.
पोपट, पोपट मासा नेहमी असते का आई?
हा, नेहमी असतं, 12 महिने.
12 महिने असते का?
सकला आहे.
नमस्कार आई.
नमस्कार.
काय आहे तुमच्या इथं?
माझ्याकडे आबनूस आहे.
अबनूस. अजून?
सुरमई आहे.
यो काय सकला आहे का?
सकला आहे.
आणि यो?
तांब आहे.
तुकडी कशी काय?
माणसाला जशी 200 रुपये पण, 100 रुपये.
100 रुपये पण ना? म्हणजे रिझनेबल रेट आहे. तुम्ही कधी पण येऊ शकता. नक्की विजिट करा आपला गव्हाण फिश मार्केट.
आणि हा ससा आहे.
सस्सा ना? बघा, सस्सा दिसला आपला.
आणि ती सुरमई आहे.
सुरमई ना? डोकी पाहिजे असेल तर पण भेटतात ना? ओके. आपल्या मित्राची जयश्री मम्मी. काकू नमस्कार. काय साफ करताय?
सकला.
सकला काय? कशी तुकडी?
200ची.
200ची. मस्त तुकडी आहे बघा. यो काय तांब आहे का ही?
तांबा.
तांबेची तुकडी कशी?
200ची.
200चीच का? मस्त सगळं रिझनेबल रेट आहेत. तुम्ही येऊ शकता, कधी पण विजिट करा. कुप्पा आहे ना ह्यो? खवली का तेली?
तेल आहे.
तेल आहे कुप्पा ना?
बाजाराच्याच बाजूला मच्छी घेतल्या घेतल्या आपल्या सुजनदादाचा शॉप आहे, विना भाकरी सेंटर. दादा नमस्कार.
नमस्कार.
भाकरीचा रेट वगैरे कसं काय?
13 रुपये भाकर आहे.
13 रुपये. आणि ऑर्डर वगैरे असतील तर?
ऑर्डर असतील तर 13च घेतो.
हो, आधी आधी
रिजनेबल आहे. आधी अर्धा तास अगोदर ऑर्डर द्यायला लागते.
ओके. वहिनी नमस्कार. बघा वहिनी वहिनी भाकऱ्या करतात बघा. नक्की विजिट करा, आपल्या दादाचं शॉप आहे. भाकरी तुम्हाला लगेच लगेच भेटतील ना जर पाहिजे असतील तर?
लगेच लगेच ऑर्डर केल्यावर लगेच देतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपला पूर्ण मार्केट व्हिजिट करून झालेला आहे. मी लेट झालो, 11 वाजता आलो, कारण की सर्व मच्छी ना संपली. लवकर आलो असतं ना 9, 8-9 वाजता ना, तर सर्व मच्छी आपल्याला भेटली असती. बाजारचं टायमिंग आहे सकाळी 8 ते दुपारी 1 किंवा 1:30 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 ते 9 वाजेपर्यंत. नक्की व्हिजिट करा आपल्या गव्हाण फिश मार्केटला. मस्त रेट, रिझनेबल रेट आहे, तुम्हाला परवडतील. आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.